नको, जाऊन या.
चल की तने, हे तने, अगं चल की अगं. आणि माझं पोपी असता तर लगेच आला असता. मम्मी कुठे गेल्या?
दुसरीकडे कॉल असतं तर आलो असतो.
हा.
दुसरीकडे असतं तर आलो असतो.
ती कानात लाल काय कोंबले?
आणि एकदा लाल घातलं.
हा.
आणि एकदा लाल घातलं. आता दुसरं कोण घातलं?
ती सर्दीपेक्षा मार. पाक रस्ता सगळा खणून गेला. तर त्यानं 3 दिवस झालं झमझम पाऊस पडतोय मित्रांनो. साप पकडायला जायचं म्हटलं तर मी रस्ता कुणीकडचा आहे, गावातला ब्रिज नाही आहे, इकडनं जायगव्हाणला जायचा रस्ता आहे, सगळं बंद झालेलं आहे. हे माझं गाव आहे. खरोखर भयंकर असा पाऊस पडलेला आहे. पुलाच्या वरनं पाणी चालू आहे, कोणी इकडून तिकडं जाऊ शकत नाही मित्रांनो. आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्याच वेळी गावात एवढा भयंकर महापूर आलेला आहे कुचला. हे माझे मंदिर आहे बघा, त्या मंदिरात आतपर्यंत पाणी गेलेलं आहे. आणि हा गावच्या ओढ्याला भयंकर असं पाणी आलेलं आहे. पूर्ण मंदिर अर्ध्याच्या वर देवीच्या पायाला पाणी लागलेलं आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भयंकर असं पाणी आलेलं आहे. चला शाळेत.
तिकडं तिकडं.
हा, कुणीकडे आहे?
मित्रांनो, माझाच हायस्कूल आहे. मुलं दंगा करते, साप आलेला आहे. मुली भात खात आहेत. काढत्या, थांबा. गाव पोरगी आमच्या.
मी नाही आला.
गाव आहे भांडखोर आहेस. काढ दगड.
कुठं कुठं?
किती दंगा कर. ए ग बसा की, माहिती सांगतो तुम्हाला. माहिती ऐकायची आहे का नाही कुणाला? हा, हा कोणता साप आहे? विषारी आहे का बिनविषारी आहे? मित्रांनो, हायस्कूलमध्ये साप पकडलेला आहे. सुंदर असा साप आहे, जो की गेटच्या आत आला. पिंकून गेट बंद झाला. कशात घालूया? चल तिकडे काहीतरी वायराची पिशवी आहे का थैली? ऑफिसमध्ये चल. ऐकत नाही, चल सर. ते पोरं ऐकत नाही. पोरानो, थैली आहे का एखादी? सर, शाळेत असेल थैली, शाळेत असेल थैली. थैली पॅक करायला. हे चल सरदा तिकडे. हा, पिशवी बघूया की नाही का आणत. चल शाळेत.
सोडूया का इथं? सोडूया का ग? मग त्याला पॅक करायला आणा की काय तर. शिपाई मामा थैली आणा थैली. हे माझं बाबूराव मेटे विद्या मंदिर होतं. मी इथं शिकलो आणि श्रद्धा पण या जागेला मित्रांनो शिकली. आणि गेट कंपाऊंड झालेलं आहे, पहिलं नव्हतं पण आता झालेलं आहे कंपाऊंड. कसली ओरडते ते रे देवा, कसली ओरडते ते गो पोर. तू पण पकडू शकतेस.
मी पकडलेला एकदा.
तो
होय, गावातल्या शाळेत पकडलेला.
तू कसा पकडलास?
तुम्ही माझ्या हातात दिलता तवा.
माझ हा
दर्शे घेणार आहेस काय?
तुम्हाला ओळखलंय ना बिनविषारी साप आहे. हा धर जा,
विषारी नाही हो.
का रे धर जा की, धर जा. हा ओ थैल्या ना की श्रद्धा शाळेकडे चला. त्या बॅग कोणती थैली नाही, कशात ठेवायचा? हे चल श्रद्धा घेऊन. हे श्रद्धा वायरची पिश. हा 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 कळशी द्या. अरे पोरं काय ऐकत नाही, तिथं जाऊया पण.
10 मिनिटं झालं साप पकडून आम्ही हायस्कूलमध्ये. तिथं सगळे म्हणजे मुलं आहेत, मुली आहेत आणि साप पकडला आणि अजून एक पण शिपाई आलं नाही, एक पण शिक्षक आलं नाही.
नाही होय
म्हणजे 10 मिनिटं मी पकडला पण आल्यापासून वेट करता कोणतरी एक सर येतील, एक शिक्षक येतील, पण एक पण सर पण आलं नाही, शिक्षक पण आलं नाही.
भेलेत. हा.
बर चला चला तिकडे चल, घेऊन कशात तर घालू. चल, थांबल्यास का तू? चल की तिकडे चल, घालू कशात तर गाडी घेऊन. चला, अगं चल की, हा चला चला चला. आणला पोरगीनं आणला. अरे जरा थांबा की, थांबा की जरा. अरे गावच्या आबरू जाईल, थांबा. पोरं काय, चला, काय खरं ना. अरे डोकं दुखालं. बस की आता वरडणार आहेस का? वरड. आपण लगा शाळेतले विद्यार्थी, आपल्या शाळेचे पाक आबरू घालवले, काय ठेवले ना. सर चलू का? पोरं काय बोलून दे ना ते. आणि या सर्वांचं अभिनंदन. हा वेळ गेला. ए थांबा रे, सायलेंट व्हा जरा. हा
आणि सर लास्टला म्हणायला बोलणार माझा मार खाणार. म्हणजे पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर मग शांत बसा.
सर, मी पण ह्या शाळेचा विद्यार्थी आहे, श्रद्धा पण या स्कूलची विद्यार्थी नाही आणि गावातला सर्पमित्र आहे. सगळ्या पोरांना माहीत आहे की हा बिनविषारी धामण साप आहे, पण स्कूलच्या आत आल्यामुळं रेस्क्यू करावा लागला. आणि थोड्या दिवसात जरी गेट झालं तरी पण स्वच्छता राखायला लागते आणि ती मुलांची जबाबदारी आहे राखणं, सरांची नाही आहे. कळलं का पोरांनो? स्वच्छता राखा. आणि या सर्वांचं मनापासून, या मुलांचं आणि मुलींचं शतश अभिनंदन. यांनी सगळ्यांनी मिळून जरा दंगा केला पण साप वाचवलेला आहे आणि कुचीगावची पोरं ही अशीच आहेत विचित्र. सरांचं पण अभिनंदन. हे माझं विद्या मंदिर आहे मित्रांनो. इथं मी शाळा शिकलो, तू पण इथं शिकलीस, बरोबर? आम्ही सगळी या शाळेत शिकलो आणि आज या शाळेत साप आल्यामुळं सुरक्षित रेस्क्यू केलाय. सरांचं आणि मुलांचं, सगळ्या स्टॉफचं आमच्याकडून अभिनंदन. हे आता वरडू नका, जाऊ का? ठीक आहे. काय करायचं? आणि मित्रांनो, हा बिनविषारी धामण साप होता. शाळेतल्या मुलांनी काही दंगा केला. गावची मुलं आहेत, समजून घ्या. कुची गाव माझंच गाव आहे, माझी शाळा आहे. मी त्या शाळेत शिकलो, श्रद्धा पण त्या शाळेत. कोणतेही शिक्षक भीतीपोटी पुढं आले नाहीत. आणि हा धामण साप आहे, याच्यापासून काही धोका नाही, पण तो गेटच्या आत आल्यामुळं रेस्क्यू केलाय आणि त्याला निसर्गात आपण इथे रिलीज करू. जात असताना पहा. काय आहे या सापात त्याच्या पायात?
काय बे?
धामण आहे.
एक मोठं जात होती धामण आमची.
हा, काय धामण पाहिजे.